नेते संजय राऊत सांगली दौऱ्यावर आहेत. लोकसभा उमेदवार चंद्रहार पाटलांचा ते प्रचार करणार आहेत. जिल्ह्यातील सहा मतदारसंघातील कार्यकर्त्यांशी ते संवाद साधणार आहेत. संजय राऊत सांगली दौऱ्यावर आहेत. चंद्रहार पाटलांचा प्रचार यावेळी संजय राऊत करणार आहेत. तीन दिवस संजय राऊत यांचा हा सांगली दौरा असेल. यावेळी कार्यकर्त्यांशी ते संवाद साधणार आहेत. त्याचप्रमाणे चंद्रहार पाटील यांच्या प्रचाराला त्यांची उपस्थिती असेल.
सांगलीच्या बाबतीमध्ये नक्कीच आम्ही काँग्रेसशी काही पर्यायांसंदर्भात चर्चा केलेली आहे. माननीय उद्धवजी असतील, शरद पवार असतील, या सगळ्या नेत्यासंदर्भात एक सकारात्मक असं धोरण, भूमिका घेतलेली आहे. पण लोकसभा निवडणूक जी आहे सांगलीत शिवसेनाच लढणार.
संजय राऊत सांगली दौऱ्यावर आहेत. तीन दिवस त्यांचा हा दौरा असणार आहे. चंद्रहार पाटलांच्या प्रचार या ठिकाणी संजय राऊत करणार आहेत. संजय राऊत यांची उपस्थिती या ठिकाणी असणार आहे. तीन दिवस सांगलीच्या दौऱ्यावर ते असणार आहेत. या ठिकाणी ते कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहेत. यावेळेस आमचे प्रतिनिधी दीपक यांनी घेतलेला आढावा आपण पाहूया.
सध्या सर्वत्र निवडणुकीचं वातावरण आहे आणि लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं वेगवेगळे व्ही I Ps, वेगवेगळे राजकीय नेते हे सांगली जिल्हा दौऱ्यावर सुद्धा येणार आहेत. सांगली लोकसभा मतदारसंघाच्या प्रचारासुद्धा साठी सुद्धा येणार आहेत आणि यासाठी कोल्हापूर विमानतळ जो आहे या विमानतळाच्या परिसरामध्ये तीन स्वतंत्र हेलिपॅड्स करण्यात आलेले आहेत आणि या तीन हेलिपॅडच्या माध्यमातून जे व्ही I P असतील, जे राजकीय नेते असतील यांचे दौरे या पुढच्या काळामध्ये प्रचाराच्यासाठी होणार आहेत आणि या प्रचारासाठी होणाऱ्या दौऱ्यांसाठी वेगवेगळे हेलिपॅड्स या ठिकाणी सज्ज ठेवण्यात आलेले आहेत. आता आपण पाहू शकतो शिवसेना नेते संजय राऊत यांच्या हे हेलिकॉप्टर आहे, या हेलिकॉप्टरमधून ते सांगलीमध्ये दाखल झालेले आहेत आणि अशाच प्रकारचे तीन हेलिपॅड्स हे कोल्हापूरच्या या परिसरामध्ये या माळरानावर आपल्याला पाहायला मिळत आहेत. तीन हेलिपॅड्स या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी करण्यात आलेले आहेत, जेणेकरून अचानक मोठमोठ्या व्ही I पींचा दौरा जर आला तर हेलिपॅड कमी पडू नयेत यासाठी व्यवस्था ही करून ठेवण्यात आलेली आहे. आणि या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासन असेल किंवा सुरक्षा यंत्रणा असेल यांनी सुद्धा या संपूर्ण हेलिपॅड्स हे सज्ज ठेवलेले आहेत, जेणेकरून लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जर व्ही I पीचा दौरा या ठिकाणी मोठमोठे व्ही I पीचा दौरा झाला तर हेलिपॅड्स कमी पडू नयेत या दृष्टीनं कवलापूर विमानतळाच्या जागेवर तीन वेगवेगळे हेलिपॅड्स सज्ज ठेवण्यात आलेले आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट योगेश मानेसोबत दीपक चव्हाण, जय महाराष्ट्र, कवलापूर, सांगली.